विक्रम काळे, आता जे झालंय त्याच्या पुढे न्यावर का विषय? तुम्ही अनुभवी आहात.
पुढेच नेतो सभापती महोदय. आपण आश्वासित प्रगती योजना मंत्री महोदय लागू केली, शासन निर्णय सुद्धा निर्गमित केलेला शिक्षकेतरचा. पण दहा वीस तीस जी जी योजना सातव्या वेतन आयोगामध्ये राज्यातल्या सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना केंद्र शासनानं दिली म्हणून आपण राज्य शासनाने लागू केली. दुसऱ्या विभागातल्या सगळ्या शिक्षकेतर कर्मचारी लागू झाली, पण आपल्या विभागातले जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत म्हणजे आमच्या जर जवळपास आता शंभर चक्रा झाल्या संबंधित त्या अधिकाऱ्यांकडं, वारंवार हे प्रस्ताव पाठवलाय प्रस्ताव पाठवलाय. आता सातव्या वेतन आयोगाचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला, आपण स्वीकारलं मंत्री महोदय, आणि सगळ्या शिक्षकेतर कर्मचारी लागू होत असेल तर तो आपल्याला एवढा विलंब का होतोय? म्हणजे मान्य केलेला आहे सर्व सरकारने, मंत्रिमंडळाने मान्य केलेला आहे. मग आपला जी आर निघाला सभापती महोदय, किमान पुढील आठवड्याच्या आत तरी हा निर्णय निघण्यासाठी आपण प्रयत्न करून हा निर्णय काढणार का? आणि दुसरा जो हा वारंवार प्रश्न आम्ही विचारतोय की वीस टक्क्याचा, जसं आता सांगितलं आमच्या सदस्यांनी की ज्युनियर कॉलेजला तीनच पदं असतात, वीस त्रिक साठ म्हणजे एक सुद्धा माणसाला ती निवडसैनी मिळत नाही.
तुम्ही प्रश्न डेव्हलप करू नका, सगळा प्रश्न फास्ट घ्या बरं.
त्यामुळे या बाबतीतला सकारात्मक निर्णय व्हावा या दृष्टीनं सुद्धा आपण ही आचारसंहितेच्या लागण्याच्या अगोदर निर्णय होईल का एवढीच आमची अपेक्षा आहे.
हां.
सभापती महोदया, आम्ही अगोदरच सांगितलं.